हत्येचा प्रयत्न केल्याच्या गुन्ह्यात बनावट आरोपी सादर करण्याचा प्रयत्न पोलिसांनी उधळून लावलाय. जमिनीच्या वादात कर्जत तालुक्यातील पळसदरी येथील अनिल देशमुख यांच्या हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल आहे. या प्रकरणात रायगड पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे शाखेने कल्याण येथून दोघांना व पळसदरी येथून एकाला अटक केली. अन्य पाच आरोपी फरार आहेत. फरार आरोपींमध्ये पळसदरी येथील सरपंच जयेंद्र देशमुख यांचा समावेश आहे. या प्रकरणाचा तपास सुरू असताना पाच जणांनी पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. पोलिसांनी सखोल चौकशी सुरू केली तेव्हा वेगळीच बाब समोर आली. पळसदरीचे सरपंच जयेंद्र देशमुख यांनी पैशाची आणि नोकरी देण्याचा आमिष दाखवून आम्हाला गुन्हा अंगावर घेण्यास सांगितलं, अशी कबुली या आरोपीने दिली. त्यामुळं पोलिसांनी ताब्यात घेतलेले पाचही आरोपी बनावट असल्याचं सिद्ध झालंय. त्यानंतर रायगड पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेकडे हा तपास देण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांनी दहा जणांचं पथक तयार केलं. सीसीटीव्ही, तांत्रिक माहिती यांच्या विश्लेषणातून पाच आरोपी निष्पन्न केले. यानंतर कल्याण येथून शुभम राजेंद्र कांगणे, नंदेश मिलिंद खताते या दोन आरोपींना अटक केली. त्यांनी अन्य तीन जणांच्या मदतीने हा गुन्हा केल्याची कबुली दिली. या तिघांचा पोलीस शोध घेत आहेत. त्यापूर्वी पंचवीस जून रोजी योगेश देशमुख याला अटक करण्यात आलेले होते. पळसदरीचे सरपंच जयेंद्र देशमुख आणि प्रशांत देशमुख यांनी सुपारी देऊन हा गुन्हा करण्यास सांगितल्याचं समोर आलंय. आता सरपंच जयेंद्र देशमुख यांच्यासह उर्वरित पाच आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांनी दिली आहे.